यार, काय विषय?
हॅलो, हाय, नमस्कार मंडळी, कशा आहात? तर गौरीची फॅमिली या चॅनलवरती आपलं सर्वांचं स्वागत आहे. आणि इथे यांनी ऑफिसवरून म्हणजे हा शेवटचा दिवस होता, तर इकडे सत्कार वगैरे झाला. तर बाजूचे आहेत पिंक कलरचे साहेब वगैरे, ते तर नवीन आलेले आहेत आणि हे यांचा पण सत्कार झाला. सत्कार वगैरे झाला. त्यानंतर मग खूप छान प्रकारे सत्कार केला, कारण इथे तीन ऑफिसचे जे चार्ज होते ते यांच्याकडेच होते. तर त्यामुळं इकडे अशा प्रकारे सत्कार वगैरे झाला आणि शेवटचा दिवस होता, तर फार सर्वांना रडायला येत होतं आणि खूप सारा इथल्या लोकांनी जीव वगैरे लावला होता. तर इथे सर्व त्यांचं म्हणजे कार्यक्रम वगैरे झाला आणि त्यानंतर मग सर्वांना भेटलं. तर ऑफिसमधल्या एक दोघांनी आम्हाला त्यानंतर मग जेवायला वगैरे सांगितलं होतं, तर जेवण वगैरे गेलं. आणि हे ह्यांच्या खिशामध्ये पॉकेट दिसत आहे, तर हे तिथल्या ऑफिसमधल्या स्टाफच्या म्हणजे लेडीज आहे, तिच्या आईने हे दिलं होतं सिल्वर कॉईन, तर हे आहे. आणि इकडे मग आम्ही आवरायला चालू केलं, कारण आवरावरी राहिली होती पॅकिंग. तर मी माझी पॅकिंग वगैरे केली थोडीशी आणि त्यानंतर मग मला निघायचं वगैरे होतं. तर व्हिडिओ घाईमध्ये काढलेला आहे, तर उभा व्हिडिओ आहे हा. तर त्यानंतर मग पॅकिंग वगैरे झाली आणि इकडे पॅकिंग होऊन सर्वजण सर्व वस्तू खाली आणून ठेवल्या होत्या. तर खाली आणून ठेवल्यानंतर इथून गाडीमध्ये वस्तू न्यायला सर्व सोप्या पडतात, म्हणून मग खाली सर्व वस्तू इथे आणून ठेवल्या, बॅग वगैरे, कारण वरतून एक एक वस्तू आणायला खूप अवघड जातं. तर सर्व वस्तू इथे पॅक केलेल्या आणून ठेवल्या होत्या खाली. गेटवर गाडी थांबलेली आणि हा राहिला होता फायनली कपाटवरती, तर कपाट वगैरे काढला. त्याच्यानंतर हळूहळू हा AC पण राहिला होता, एक दोन भांड्यांचे पण बॉक्स वगैरे राहिले होते वरती. मग तिथून पुढं सामान गेलं आणि मग आम्ही इथे ट्रेनमध्ये रात्रीचे चार तिकीटं काढलेले होते आमचे, तर ट्रेनमध्ये बसलो सर्वजण, जेवण वगैरे केले आणि ऑफिसमधल्यांनी आणि सर्वांनी आम्ही मिळून जेवणं केले आणि आम्ही इथे निघालो होतो. तर निघालो आम्ही, फायनली घरी पोहोचलो. तर इकडे आल्यानंतर हा होता दुसरा दिवस. मग दुसऱ्या दिवशी म्हणजे दुसऱ्या त्या दिवशी सकाळी पोहोचलो आम्ही इकडे. मग आईची पूजा चालू होती, आई करत होत्या, म्हणजे सूर्यनमस्कार वगैरे केला आईने आणि बाहेरून आल्यानंतर आई दरवाजाची पूजा वगैरे करत होत्या आणि प्रांशू माझ्या मांडीवर झोपलेला होता, तुम्ही बघितलंच. आणि इकडे होता अर्जुन, ज्ञानू, सारा, हे सर्व मध्ये मध्ये करत होते. आणि आईचं फायनली दर्शन वगैरे झालं, चौकटीचं पण पूजा वगैरे झाली.